आपलं पिकाची उंची मागच्या वेळेस पंधरा सेंटीमीटर होती आणि घेर किती होता, चौदा सेंटीमीटर होता. तर आता आपण प्रत्यक्ष उंची नोंदवतो आहे. तर आज आपल्या पिकाची उंची झालेली आहे बावीस सेंटीमीटर, बरोबर आहे. आणि घेर हा झालेला आहे मागच्या वेळेस चौदा होता, आता झालेला आहे तो चोवीस सेंटीमीटर. अशा पद्धतीने निरीक्षण नंतर आपण फुलं वगैरे ते पण होतं. आता फुलांची संख्या म्हटली तर प्रति झाड दोन किंवा तीन फुलं त्याला लागलेले आहेत. पुढच्या आठवड्यात जेव्हा आपला वर्ग असेल तेव्हा आपण परत नोंदणी करू आणि त्या गोष्टीचा काय फरक होतो, जेव्हा कीड येईल ते पण प्रत्यक्ष दाखवेल, शिकवेल आणि त्याचं नियंत्रण कसं करायचं ते आपण शिकणार आहोत. तर आपल्याला मी फेरोमेन ट्रॅपचं प्रात्यक्षिक करून दाखवणार आहे. कामगंध सापडे त्याला म्हणतात. तुम्ही बाकीचे इकडे येऊन जा. हे फेरोमेन ट्रॅप आपल्या हरभरा, तूर यांच्यामध्ये पर्यावरणपूरक जर किडींचं नियंत्रण करायचं असलं, कीड म्हणजे जी आपल्या पिकाला खाते, टाळ खाते, कापूसमध्ये जाऊन खाऊन घेते, बरोबर. त्या किडीचं नियंत्रण म्हणजे काय, कमी करायचं असलं, कंट्रोल करायचं असलं तर आपण हा फेरोमेन ट्रॅप वापरतो. फेरोमेन हा इंग्रजी शब्द आहे, कामगंध सापळा असं म्हणतो. जसं आपल्याला लावलेलं आहे की आपल्यापासून नवीन आपण बाळ जन्माला घालतो, तसं या पिकांना पण लावलेलं आहे आणि तसं कीटकांना पण लावलेलं आहे. त्यामुळे ह्या याच्यात असा अर्थ असतो की इथे मादी जो कीटक असेल, हां म्हणजे स्त्री कीटक, मादी कीटक, त्याचा गंध इथे लावलेला असतो या ट्रॅपमध्ये आणि तो मादी कीटकाचा गंध प्रत्येक म्हणजे हरभऱ्यासाठी वेगळा लूर, लूर म्हणतात याला, कप कापूस पिकासाठी वेगळा लूर येतो आणि भाज्या पिकांसाठी स्पोडोप्टेरा नावाचा वेगळा, असे वेगवेगळे लूर्स येतात. म्हणजे त्या लूर्समध्ये त्या त्या मादीचं त्या पिकावर येणारी जी कीड आहे तिच्या मादीचा गंध, म्हणजे हे किडी आपली जी सहवासिनी म्हणजे ज्याच्याशी ते लग्न करणार असतात तर ती कशाने शोधतात, या याच्यातून येणाऱ्या त्या वासाने ते शोधतात आणि मग त्यांच्याजवळ पोहोचतात. तर या गोष्टीचा फायदा घेऊन आपण पुरुषांनी काय केलेलं आहे, म्हणजे आपण मानवजातीने काय केलेलं आहे, कीड ही जगात सगळ्यात जास्त संख्या असलेली प्राणी आहे कीटक आपल्या या पृथ्वी तलावर, बरोबर. तर त्यांचं निसर्ग आपण आता हे खाण्यासाठी आपल्या उत्पन्नासाठी आपण त्यांना नियंत्रित करतो. कारण किडीमुळे काय होतं, आपलं जे येणारं पीक आहे समजा दहा क्विंटल येणारं असलं तर त्याच्यात क्विंटल एक क्विंटलने घट होते, म्हणजे दहा वीस टक्के आपलं नुकसान होतं. तर ते नुकसान टाळण्यासाठी आपण कीटकांचं काय करतो, नियंत्रण करतो. तर ह्या फेरोमेन ट्रॅप याला म्हणतात. याचा उपयोग आणि वापर कसा करायचा मी थोडक्यात सांगणार आहे. सापळा म्हणतात, हां, कामगंध सापडे मराठीत असं त्याला नाव आहे. ही कॅप दादा एक मिनटं, बरोबर. ह्या लूरला आपला हात नको, कारण आपला वास तिथे लागेल, मग तो काय होईल, डिस्टर्ब होईल, बरोबर.
बरोबर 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 बरोबर.
तर ही लूर लावताना कशी लावायची, ती काळजी कशी घ्यायची मी तुम्हाला शिकवतो. आता हिला असं ओपन करायचं आहे, एका साईडने ते तिचं टोक हे बारीक असेल आणि एका साईडने थोडं
विषारी असतं का सर हे?
नाही, एक प्रकारचा त्याचा जो गंध तिच्या मादीला आहे ते विषारी आहे का नाही ते नाही, परंतु त्या मादी गंधाचा वास असतो त्याचा.
हां हां. नाही का?
आता ही जी लूर आहे ही हरभरा पिकावरील जे आहे स्पोडोप्टेरा किंवा हे ज्या दुसरी पण असते जी घाटेअळी आहे आपली काणारी हेलिओ लूर त्या प्रकारातला आहे. तर हा लूर अशा पद्धतीने घ्यायचा. माझा हात लागला आहे का, पिशवीतच आहे.
नाही.
जर तंबाखूचा आपला हात लागला किंवा आपला याचं हे लागलं तर ते आपला वास तिथे हात तिथे लागून जातो, मानवाचा वास लागतो, म्हणून ते लूर ही वाया अंमली पदार्थ, तर तो हात लागू नये आणि ती चांगली राहावी. तर अशा पद्धतीने सुरक्षितरित्या हे करून ही लूर लावायची. लागली लूर, हां, एकदाची लूर लागल्यानंतर हा असा ट्रॅप घ्यायचा आहे. हा फेरोमोन हा सापळा बनवलेला आहे, हे नरसाड्यासारखं आहे एक प्लॅस्टिकचं, आणि त्याला एक प्लॅस्टिक खाली लावलेलं आहे. आणि हे बरोबर तीन हे आहेत, या तीन याच्यात ते असं अटकवायचं आहे. अशा पद्धतीने हे पॅक केल्यानंतर संध्याकाळी कीटकांचा म्हणजे ते कसे असतात, संध्याकाळी आणि सकाळी भ्रमण करतात, हां, रा रात्र भ्रमण म्हणतो आपण त्यांना. त्यावेळेस त्यांना मादीचा बरोबर वास येतो आणि ते असं जोरात इथून जातात, तिथे ते शॉर्ट म्हणजे त्यांचं डंक लागतो आणि ते खाली ड्रॉप होतात आणि इथे समजतात. तर याचा उपयोग असा आहे, जर आठ एका दिवसात आठ हे तुमच्या याच्यात जमा झाले दिवसाला आठ, तर तुम्ही फक्त निरीक्षण घेण्यासाठी की मला फवारणी करायची गरज आहे का नाही, कारण फवारणी आपण एक दोनच कीड आली तरी फवारणी केली तर आर्थिक नुकसान होतं, परंतु हे जर एका एकरला पाच लावले तर ते निरीक्षणासाठी राहील फक्त. मग एका रात्रीत जर आठ किडे याच्यात जमले तर ते आठ आपल्याला फवारणीचा निर्णय घ्यायचा आहे, म्हणजे ई टी एल लेवल म्हणतात त्याला, ते आर्थिक पातळीच्या वर आपलं नुकसान होणार आहे म्हणून आपल्याला ते फवारणी करायची तेव्हा निर्णय घ्यायचा आहे. दुसरी गोष्ट, तुम्ही जर एका एकरमध्ये पंचवीस तीस चाळीस जर लावले, जसं आपण वेचणी करायचो आळ्यांची तसं जर लावले सगळ्यांचं ते पंचवीस तीस, तर तिथे काय होईल, जास्तीत जास्त पतंग येतील आणि हे होतील आणि त्यांचं काय कंट्रोल होईल. आणि ते कंट्रोल झाल्यामुळे काय होईल, ती जी मादी इथे आपल्या पिकावर आहे त्याला वाटेल इथे मादी आहे, तर ते नर हे मादीला भेटू शकणार नाही आणि मग ते अंडी देणार नाही आणि त्याचं पुढील उत्प जे आहे उत्पत्ती वाढू शकणार नाही. कारण आपल्यापेक्षा दोनशे अंडी देण्याची कॅपॅसिटी असते. मग एका मादीने जर दोनशे अंडे दिले तर सात आठच दिवसात पंधरा दिवसात हे जर पिकांची संख्या म्हणजे आपल्या शेतात एका एकरचा जर विचार केला तर त्यांचे हजारोनी लाखोनी हे वाढतं. आणि मग ते आड्या ज्या आहेत सुरुवातीच्या ते चार पाच स्टेज असतात. सुरुवातीला अंडी, नंतर त्याची आडी बनते, नंतर त्याचा पतंगाचा आधीचा कोश बनतो आणि चौथी त्याची स्टेप राहते. आणि हा त्यांचा कालावधी प्रत्येक कीटकानुसार कोणाचं जीवन पंचेचाळीस दिवसाचं असतं, कोणाचं साठ दिवसाचं असतं. हां, अंडी अवस्था चार पाच दिवसाची असते. अंडीतून निघालेली छोटी अळी सात आठ दहा दिवसाची, तिचा कलर वेगळा असतो, हिरवा वगैरे लाल. नंतर ती पुढे मोठी होते, लाल होते. आपल्या घाटे अळी जी म्हणतो अर्ध तोंड मध्ये जाऊ देते ती हरभऱ्याच्या ह्याच्यात. आधी फुलं पाण्यांवर अंडी दिली जातात, हळूहळू नंतर जशी टहाळ लागतात तसं ती अळी मोठी होत जाते, त्या टहाळात जाते आणि मधला हरभरा जो आहे आपलं येणारं उत्पादन ते ती फस्त करते. तसंच ती कापसातही काम करते. त्यामधले जे बियाणं असतं हे बघा कवड्या निघतात ना, ते ते अळीमुळे होतं. आणि अशा पद्धतीने पर्यावरणपूरक म्हणजे कीटकनाशकाची फवारणी न करता जसं आपण लिंबोडीचा फवारा करतो, लिंबो लिंबोडी अर्क मारतो पाच टक्के लिंबोणीच्या त्या बिया गोळा करून पावडर करून लिंबोणी फवारा, तसा हा पर्यावरणपूर्वक नैसर्गिकरित्या पर्यावरणाशी सुसंगत असा कीटक नियंत्रणाचा हा पर्याय आहे. याला फेरोमेन सापळा, कामगंध सापळा असं. तर याला कसं, याला लावायचं कसं शेतामध्ये, तर शक्यतोवर अशी काळी घ्यायची, बरोबर, आणि पिकाच्या फक्त अर्धा ते एक फूट उंच याला लावला गेला पाहिजे कापूस. आणि बरोबर तुम्ही त्याला ऐंशी सेंटीमीटर बघा हे दिलेलं आहे ऐंशी सेंटीमीटरवर इथे बरोबर दोरी गुंडाळायची आहे, असा पॅक होईल. आणि इथे रबर दिलेलं आहे तुम्हाला, किंवा गाठ मारायची, आपलं जे वेणीला लावायचं रबर आहे ते लावायचं आहे. आणि अशा पद्धतीने हा सापळा जमिनीत सहज जाईल, नरम माती असेल तर लावून द्यायचा आहे आणि तो ठिकठिकाणी लावायचा आहे. एका एकरला पाच निरीक्षण घ्यायचं असलं तर दोन सापड्यांमधील अंतर हे पंचवीस ते तीस मीटर असलं पाहिजे. हां, बरोबर, अंतर असलं पाहिजे त्यांच्यामध्ये. सापळे लावताना सेंटरमध्ये आणि चारही कोपऱ्याला अशा पद्धतीने आपण लावू शकतो. तर कोपऱ्याला इथे लावलं तर इकडे पीक आहे का नाही, कोपऱ्यापासून थोडा कोपरा कुठे घ्यावा लागेल, मध्ये घ्यावा लागेल. आणि अशा पद्धतीने आपण मला जर सतत तीन दिवस आठ आठ पतंग आढळले तर मी चौथ्या दिवशी काय करेल, फवारणी करेल केमिकल.
फवारणी.
आणि जर मला पतंगांचाच नियंत्रण करायचं आहे तर मी एकूण माझ्या शेतामध्ये मग एका एकरात पन्नास शंभर दोनशे सापडे लावेल. ह्या सापड्याची किंमत नाममात्र पन्नास रुपये असते आणि ते जो ली लूर आहे तो तीस ते पस्तीस रुपयाला येतो. एवढ्या कमी याच्यात आपण स्वतः कोणाला न दुकानदाराला आपण डायरेक्ट जातो, माझ्या याच्यात घाटे लागले आणि दे, मग तो हजार दोन हजाराची औषधी करून देतो, आपलं नुकसान होतं. मग एकच सांगायचं की साहेब माझ्याकडे अडीच आलेले आहे, मग आम्ही सांगतो त्याला की इतकं इतकंच घे औषध, हे एकच मार, त्याच्यात एक दुसरं हे टाक आणि चार पाचशे रुपयात तो आपला फवारणी होऊन जाते मजूर. म्हणजे आपले पैसे वाचतात. अभ्यास हा असा आहे, शास्त्र आहे, ही टेक्नॉलॉजी तुमच्यापर्यंत शेत म्हणून शासनाने काय निर्णय घेतात, महिलांना जर ही गोष्ट लक्षात आली तर त्या घरी सांगतात आणि ते चर्चा करतात आणि आजकाल काय पेरायचं कसं करायचं आहे महिला निर्णय घेणार आहे. म्हणून ही शास्त्रोक्त कृषीची तंत्रज्ञान तुमच्यापर्यंत पोचावा हा एक उद्देश आहे. तर अशा पद्धतीने म्हणून आता आपलं हरभऱ्याचं पीक आता सापडे लावायची गरज आहे का? नाही. कापूसमध्ये पाते कधी येतात? पंचेचाळीस चाळीस दिवसानंतर फुलावर येतं, बरोबर. मग जेव्हा कापसाचं पीक चाळीस पंचेचाळीस दिवसाचं असेल तेव्हा सापडे लावायचं. त्या कापसाच्या पिकाचं एकशे वीस दिवस म्हणजे चार महिन्यापेक्षा जास्त जीवन असतं. जी कोरडवाहू कापूस असते तिचं एकशे वीस दिवस, जी पाणीवरती कापूस तिचं एकशे साठ ते एकशे ऐंशी दिवस असतं. फळदर मात्र कोणी घेत. तर तसंच हरभरा पिकामध्ये हरभऱ्याचा जर जीवनक्रम पाहिला नव्वद दिवसापासून एकशे दहा दिवसापर्यंत असतो. हरभऱ्याला कापसापेक्षा लवकर म्हणजे चाळीस ते पस्तीस दिवसातच तो फुलोऱ्यावर येतो आणि हे पीक आपल्याला काढणीला अडीच तीन महिन्यात म्हणजे पंच्याहत्तर ते नव्वद दिवसात ते काढणीला येतं. कमी दिवसाचं पीक आहे. म्हणून अशी काडी जरी उंच असली किंवा कमी असली तर खाली एक फूट रोवायचं आहे. आणि हरभऱ्याची उंच आता हरभरा वाढणार आहे जेव्हा फुलावर येणार तेव्हा इतक्या उंचीला असेल आणि त्यावेळी हा सापळा इथे बांधायचा आहे, बरोबर. मग साहेब तुम्ही मोठी काडी का घेतली? जेव्हा आपण कापूस लावू, जेव्हा फुलं असतील तो इतका उंचीचा असेल, मग हा सापळा आपण त्याच्या अर्धा फूट उंच लावणार आहे. पण कापसाची उंची हळूहळू एवढी झाली की म्हणजे ही जी मोठी बांबू आहे सरकवत सरकवत जायचं आणि हा लूर तीस दिवसात बदलायचा आहे. याचं काम किती, ही जी मादीचा वास आहे ह्या याच्यात फायबर म्हणजे रबर टाईप येते त्याच्यात, त्याच्यात गंध आहे, जसा सेंट मारतो ना आपण त्या वासाने ते नर इथे येतात आणि इथे जमा होतात. आणि इथून त्या नरांना कसं काढायचं, सकाळी आपण आल्यानंतर रात्री ती जमा झालेलं असतात, सकाळी यायचं दादा एक मिनिट.
तो हे आहे. तर सकाळी यायचं, हे बिसलरीची बॉटल आणायची, रबर काढून बिसलरीच्या बॉटलमध्ये, आता बॉटल आहे का इथे?
आता हिच्या पुढे
नसेल, बिसलरीच्या बॉटलमध्ये रबर काढून रबर खिशात ठेवायचा आणि हा प्लॅस्टिकचा तोंड बिसलरीच्या बॉटलमध्ये टाकायचा आणि हळूहळू ते यांना बॉटलमध्ये आपण जमा करायचं. किंवा तुम्ही प्लॅस्टिकच्या थैलीत तुम्हा उडून, कारण जिवंत असतात ते, फडफड करून उडून जातात, ते जमा करायचे आणि बाहेर नेऊन खड्डा करून त्यांना पुरून द्यायचं. अशा पद्धतीने आपण पर्यावरणपूरक, कीटकांना पण नुकसान होत नाही. फवारी मारल्याने जे मित्र कीटक असतात, जे कीटकांना खाणार मुंग्या वगैरे ज्यांचा उपयोग होतो आपल्याला, मित्र कीटकसुद्धा नाहीसे होतात. म्हणजे आपले जे मित्र म्हणून काम करतात, कारण काही कीटक कीटकांवर खातात ना, मग ते आपण मित्र कीटकांना पण मारून टाकतो, जो आपल्याला बाहेर इतर कीटकांना खाऊन नुकसान करणार आहे, आणि जो नुकसान करणार आहे त्यालाही आपण फवारणीतून मारून टाकतो. त्यामुळे नियंत्रणाच्या ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या पर्यावरणपूरक असतात. तर आपण I C M एकात्मिक इंटिग्रेटेड पेस्ट मॅनेजमेंट, तसं एकात्मिक पीक नियोजन म्हणजे इंट एकात्मिक म्हणजे काय, सगळ्या पद्धतीने उपाय करायचा. मानवी पद्धतीने आळ्या लावून वेचून घ्यायचं, मेकॅनिकल म्हणजे तुम्ही ते वखर वगैरे त्याच्यानी, नंतर निस नैसर्गिक पर्यावरणपूरक ह्या गोष्टीने, आणि नंतर लिंबोळीवर पहिला फवारा घ्यायचा, डायरेक्ट पुढचा घ्यायचा नाही. लहान बाळाला आपण कोणता साबण लावतो? जॉन्सन. आणि मोठं झाल्यावर मग तसं म्हणजे ज्या स्टेजला जे पाहिजे ते, आणि पीक मोठं झाल्यानंतर मग तुम्ही याच्यात जर ते नियंत्रण नाही झालं आपल्याने, तेव्हा तुम्ही शेवटचा पर्याय म्हणून रासायनिक फवारा वापरायचा आहे आणि तो बी लागेल तितकाच. अशा पद्धतीने एवढं मला आजच्या दिवसात तुम्हाला हे कामगंध सापड्याचं तंत्रज्ञान तुमच्यापर्यंत पोचवायचं होतं आणि ते चांगल्या पद्धतीने पोचेल.
याची मुदत किती दिवस राहील?
हां, तीस
एक महिना,
एक महिना का?
दिवसात आडी या पिकाला डबल बदल, कारण हे पीक तोपर्यंत संपून जाईल, बरोबर.
तीस दिवस, एक महिना.
आणि कापूस पिकाला मात्र एकदा बदलवायची गरज पडेल. आणि वांगी जो असतो तो भरिताचा, त्याला मात्र चांगला नियंत्रण आहे. वांगीवर शेंडा आळी पण असते आणि हे पण दुसरी बी अळी असते, त्या दोघं आळींना नियंत्रण त्यांचे जर पतन केले तर वांग्यांना हा फेरोमेन ट्रॅप तुम्ही दोन तीनदा तो लूर फक्त त्याला सांगायचं माझ्या शेतात वांगा आहे, म्हणजे तो वांगा पिकासाठी लागणारा जी अळीचा प्रकार आहे तो लूर देईल आपल्याला.
वांगे, टरबूज, टरबूजवर बी टरबूजवर पण लागतो.
आणि शासनाकडे हे आम्ही खरीप हंगामात आणि रब्बी हंगामात पाच पाच शेतकऱ्यांना पूर्वी शासनाने वीस वीस पंचवीस पंचवीस शेतकऱ्यांना हे ट्रॅप वाटले होते. आम्ही पाच पाच निरीक्षण करण्यासाठी, तंत्रज्ञान पोहोचवण्यासाठी आणि लूर पण आम्ही दिले होते. धन्यवाद. हे लक्षात ठेवा आणि वळू. अपेक्षित असं आहे, जिथे ग्रॅम वाचला तिथे ग्रॅम, जिथे किलो वाचला तिथे किलो, आणि जिथे संख्या वाचली तिथे संख्या लिहायला पाहिजे. चला तुमचं चार मिनिटात लिहा सगळ्यांनी.
लिटर लिटर बोलले तिथे लिटर.
आता कोणी लाईन बसून जा तुम्ही आता.
आपल्या घरचं नाव लिख घरचं नाव.
संकेत.
एक बहिणी दोन शब्द दोन बी नाव ठेवतात ना.
पाच, चार, दोन, एक. संपला विषय, वेळ संपलेला आहे. आणि आता आपण निकाल लावू आणि बक्षीस देऊन टाकू जाहीर करू. पेस्ट दोन किलो सांगितला होता, ब्रश पाच, साबण तीन, हा, निरमा एक किलो. चेक करा खालीवर.
ब्रश किती म्हणले ते?
ब्रश पाच,
तुम्ही
ते सोड. मीठ बारीक एक किलो, चणा डाळ दोन किलो. हरभरा आपण मागच्या वेळेस हरभऱ्याचे पदार्थ शिकलो होतो डाळीचे. हम्म मूग डाळ तीन किलो, उडीद डाळ एक किलो,
हळू हो ती ना.
दोन किलो, मूग डाळ तीन किलो, उडीद डाळ चालेल ना.
हा चालेल, नाव एकच येतं.
गहू आटा पाच किलो, पीठचा आटा रेडी पाच किलो आणायचा. आपला गुळी दोन किलो, साखर अर्धा किलो, गुळ दोन किलो. आपल्याकडे कमी वापरतात मसुराची डाळ, एक एक लिटर होती मसूरची डाळ, किती पाण्यासारखं लिटरमध्ये होती ती किलो.
किलो पाहिजे होतं.
आणि मग ते लक्षात पाहिजे ना, याला I Q म्हणतात, त्याला लक्ष सांघिक खेळ आहे, असंच खेळत घ्यायचा त्याला.
समजलं? सांघिक खेळ आहे हा.
किलो सांगितला होता. जिरं शंभर ग्रॅम होतं, मोहरी जिरं शंभर शंभर सोपे टाकले होतं. नाही, मो जिरे शंभर ग्रॅम, मोहरी शंभर ग्रॅम, हळद होती पाचशे ग्रॅम म्हणजे अर्धा किलो. अर्धा किलो बी लिहिली असती तरी चाललं असतं, पाचशे ग्रॅम बी बरोबर, पाचशे ग्रॅम अर्धा किलो.
हळद हळद किती?
खारीक वीस येत, वीस खारका. साखरपुडा मला लगन मग लागतेस का? हा, दहा किलो खोबरा वाटी.
किलो किलो
मीठ जाड पाच किलो. गहू नाही आहे, गहू जी पीठ होता, आटा होता गव्हाचं पीठ.
गहू पीठ होता, आटा होता.
नाही नाही गहू नाही, गहू पीठ आटा पाहिजे.
चला
चला मोजा आता कोणाची किती आहे सांगा आणि बरोबर किती आले सांगा.
बरोबर किती आले बॉस?
सात आले. सात एक
साहेब बरोबरच्या खुणा
बरोबर खुणा किती आले?
तेरा आले.
त्यांचे सात आले. आणि मला माफ करा, मागच्या वेळ सारखाच रिझल्ट लागलेला आहे.
चिमणी गट
आपला चिमणी गट विजय झालेला आहे. तर चिमणी गट आणि चिमण्यांचा आवाज काढायचा आहे जोरात.
विजय झाल्याबद्दल.
कसा आवाज काढेल पोपटाचा, कसा कसा येईल,
चला बाई, जाऊ तिकडे.
काय म्हणतो तो आवाज? जे एलच्या.
चांगलं सुविधा होती ना ग्रुपमध्ये? नाही, सुविधा होती ना आमच्या.